नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेत महिपत जेलमध्ये प्रियाकडे भेटायला आलेला असतो आणि प्रियाला म्हणतो, या चिठ्ठीमध्ये ज्या लोकांची नावे आहेत ना त्या लोकांना मी संपवले आहे आणि या शेवटचे नाव ना तुझे टाकले आहे मी. मला जर अर्जुन आणि सायलीपर्यंत पोहोचायचं असेल ना तर मला या पायऱ्या चढून जावं लागणार. त्याआधी मला तुला इथून घरी नेणार आणि तुलाही संपवणार, कारण या आधीच्या 3 लोकांना मी संपवले, आता तुलाही संपवायचं आहे. तर दुसरीकडे अर्जुन आणि प्रताप राव बसलेले असतात, अस्मिताही तिथे बसलेली असते. तेव्हा अस्मिता म्हणते, मम्माचं वागणं कसं काय बदलायचं, डॅडीने तर सगळे प्रयत्न करून झालेत. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला सायलीशी काय ते, मम्मा सायलीशी कशी वागली ना तरी सायलीला कुणी त्रास दिलेला तिला चालणार नाही आणि आता तुम्ही दोघांनी मिळून सायलीला टॉर्चर करायचे. ठरलं तर मग आता मिशन मम्मा असं म्हणून तो हात पुढे करतो आणि अस्मिता आणि प्रतापराव त्याच्या हातावर हात ठेवून हा प्लॅन करण्याचं कबूल करतात. तेवढ्या सायली तिथे येते आणि म्हणते, तुम्ही हे काय करताय, हात का असे ठेवलेत? सायलीला बघून सगळे गडबडून जातात आणि हात खाली ठेवतात. आता येणाऱ्या पुढील भागात काय होणार हे पाहणे आता मात्र रंजकच ठरणार आहे. मालिकांचे असेच लेटेस्ट अपडेट्स पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.